आयते टायमावर काम करायला लागेल म्हणून या बा.
Cheers. कोण?
न मग मक्षा बाता मरतान.
कोण?
ही ही माणसा.
ही म्हणजे कोण? नाव घ्या ना त्याचं. रवीना का?
रवीना टंडन.
हा, धनश्रीने केले ना काम, तिच्या तिथे काम.
म्हणजे कामाचं नाही, इकडं कवरी बाजू मारते बायकोची.
काय?
आमची पोर बारीक आहे हो, समजून घ्या.
अरे जेवायला तर आवरता आम्ही.
जेव्हा खालते
ये बा, लगे लगे पोरांना पुऱ्यान जेवाचा आयडिया बघ कवरी यांची.
जेव्हा तर मी खालते टाका.
जेवाचा बी जा बा, जेवाचा नाही या असं खालती
याचा अन्नाचा अपमान.
हो.
हा.
आम्ही नाही करीत हा, उचलते मी.
ते मजा नाही आली हा ते जेवणात, तेच नाही.
ये मा.
मला तर बिर्याणी आवडली नाही.
बघ गो. बघ गो.
म्हणजे काहीतरी कमी होती कुठली ना कुठली.
जो बघ, थोडासा काम करीत जेतली उचलीत तर बोलते आमचा व्हिडिओ काढ, लोकांना दाखवा का आम्ही काम करतो. त्याची बी पार्टी म्हणजे रविवारी.
तुम्हाला बोलू ना आम्हाला बोलू.
यांच्या वगैरे केला ते अजून ठरला नाही.
होते, मैत्रिणींना बोलवले होते सगळ्यांना, त्यांना कॅन्सल.
अरे महिना होला शुक्रवार आम्ही ठरवले.
वर्षानुवर्ष आम्ही तडफडतो खावायचं. मग मैत्रिणींना बी कॅन्सल करा.
बघू कवरी भांडी घसली. ही बघ.
ही बघ, या आवरी मिनी होती.
दोन तीन भांडी घसतात. नाही बघ कवऱ्या बोंबा मारतात हा.
आम्ही दाखवत नाही कामं केलेली.
येतात अशी ये बा, दोन तीन भांडी घसतात ना.
डबल टिबल तीच भांडी देतात रिपीट. हे असं असतं
ये बा, ई ई ई दोन तीनच भांडी घसल्यान.
हे ताई.
ये बा, वहिनीनी डबल दोन कुकर लावल्यान, पावभाजी, मिसळ पाव.
आणि
हे बा आमचा कुक अख्खा दिवस रंगते बिचारी. तिला मोठी पार्टी द्यायला लागेल.
यांना पूर्ण नॉनव्हेज पूर्ण
या बा, 10 दिवस भाजी खाले, पण त्यांना आता मोठी पार्टी द्यावायला लागेल नॉनव्हेजची. त्या म्हणून टोपांवर लग्न दितात एकदाची वारा पार्टीला.
म्हणजे इथं तुमच्या घरी पण आल्यावर असे
सांगा लवकर मेनू.
काय तुम्ही टेन्शन घेऊ नका, भांडी घासायला आम्ही दोघे आहोत.
आम्हाला वावीची गाबोली.
वावीची गाबोली मग ते बघ.
मग बाबा तोच खाणं चिंबोऱ्या भरलेल्या, वारीची गाबोली.
ना अजून अजून का कोलबीची बिर्याणी.
ठीक आहे ते. अजून तुमची इच्छा.
आणि फ्लावरचे लॉलीपॉप.
नको ते.
फ्लावर खाऊन खाऊन संपली.
हो, महिनाभर त्यात चालू.
ए तुला का बघ ग, नवऱ्याने मेंढ्याचं नवीचा गावठी.
सकाळी नाश्त्याला आमलेट केलं तरी
जास्त फरमाईश नाही.
हो, चांगलं कंच.
यांना तेच ते पोरांना.
कंच मोदक.
खावायचं.
ते उकडलेलं मग.
भिजन.
भिजू काय?
नाही ना. हे.